Maharashtra उजळण्या आला, सूर्य आसमंतात, समरी लाभली त्याला लाख दिव्यांची साथ. हो, Maharashtra उजळण्या आला,
सूर्य आसमंतात,
समरी लाभली त्याला
लाख दिव्यांची साथ.
लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, लाख संकटे क्षमली पाहून मराठी बाणा, एक नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena.
सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.
हृदयांच्या त्या सम्राटाने बाळ कडू पाजले.
खरं म्हणजे येतानाच बघितलं, अगदी मोटरसायकलचा ताफा, भगवे फेटे, झेंडे वगैरे, उत्साह चांगला दांडगा होता. मला वाटलं साताऱ्यातलं काय मूड आहे बघूया, पण मूड चांगला आहे, उत्साह चांगला आहे, जल्लोष चांगला आहे. आणि त्यामुळे नक्की येणाऱ्या निवडणुकांमध्ये चांगलं यश मिळेल हा विश्वास या ठिकाणी माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. मोगलांच्या घोड्यांना देखील पाणी पिताना संताजी धनाजी दिसायचे, तसे एकनाथ शिंदे तुम्हाला दिसतो का? का काय एकनाथ शिंदे हे कामाच्या जोरावर एक मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचला का? एवढं का मनामध्ये जो द्वेष का? अरे मला तर Maharashtra तल्या जनतेने मुख्यमंत्री बनवलं, तुम्हाला तर उचलून फेकून दिलं तुमच्या कर्तृत्वामुळे, तुमच्या कामामुळे, तुम्ही घेतलेल्या चुकीच्या निर्णयामुळे. आणि म्हणून यापुढे देखील एकनाथ शिंदेच्या नादाला लागू नका. एकनाथ शिंदे काम करत असतो. तुम्ही किती आरोप केले तरी सुद्धा मी आरोपाला आरोपाने नाही, आरोपाला कामातूनच उत्तर देत आलो. म्हणून या Maharashtra तल्या जनतेने मला स्वीकारलं.
Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena, समृद्ध नवा Maharashtra घडवण्या सज्ज पुन्हा Shivsena, सज्ज पुन्हा Shivsena.